नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो लाखो पेन्शनधारकांसाठी महत्वाची अपडेट अधिसूचना झाल्या जाहीर जाणून नेमक्या कशाबद्दल आहेत तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो पेन्शन अर्जाची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल करून सरकारने एक महत्वाचे पाऊल उचलले आहे ही नवीन प्रणाली केवळ निवृत्ती वेतन धारकांसाठी सोयीची नाही तर प्रशासकीय दृष्टिकोनातून अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक आहे या नवीन उपक्रमामुळे पेन्शन अर्जाची संपूर्ण प्रक्रिया सोपी आणि कालबद्ध झाली आहे नवीन डिजिटल प्रणालीचा परिचय मित्रांनो पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभागाने सुरू केलेली ही नवीन प्रणाली पूर्णपणे डिजिटल आहे या अंतर्गत आता सर्व सरकारी कर्मचारी ईएचआर एम एस पोर्टलद्वारे त्यांचे पेन्शन अर्ज ऑनलाईन सबमिट करू शकतात हा बदल सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून लागू झाला असून जुन्या कागदी प्रक्रियेचा कालखंड संपुष्टात आला आहे या नवीन प्रणालीमध्ये सर्व आवश्यक कागदपत्रे डिजिटल स्वरूपात सादर केली जाऊ शकतात ज्यामुळे प्रक्रिया अधिक सोयीस्कर बनते डिजिटल प्रणालीचे फायदे नवीन डिजिटल प्रणालीमुळे पेन्शनधारकांसाठी अनेक महत्वाचे फायदे झाले आहेत प्रथम वेळ वाचतो कारण आता अर्जदारांना पुन्हा पुन्हा कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही डिजिटल फॉर्म भरल्याने मानवी चुका होण्याची शक्यता कमी होते तसेच अर्जदारांना त्यांच्या अर्जाची स्थिती ऑनलाईन ट्रॅक करता येत असल्याने प्रक्रियेतील पारदर्शकता वाढली आहे अर्जाची प्रक्रिया पूर्वीपेक्षा खूप वेगवान झाली आहे प्रशासकीय सुधारणा आणि कार्यक्षमता नवीन प्रणालीमुळे प्रशासकीय कामही सुलभ झाली आहेत कागदोपत्री कामात मोठी कपात झाली असून त्यामुळे कार्यालयामध्ये फायलिंगचा ढीक पळत नाही डिजिटल रेकॉर्ड व्यवस्थापनामुळे कागदपत्रे शोधणे आणि व्यवस्थापित करणे सोपे झाले आहे सर्व आवश्यक माहिती त्वरित उपलब्ध असल्यामुळे निर्णय घेण्याची प्रक्रिया देखील जलद आहे भविष्यातील संभावना आणि विकास काय आहे पहा मित्रांनो भविष्यात हे डिजिटल प्रणाली आणखी विकसित होईल यामध्ये मोबाईल अप्लिकेशन्स व्हॉइस आधारित सहाय्य आणि विविध प्रादेशिक भाषांमधील सेवा जोडल्या जाऊ शकतात एकात्मिक तक्रार निवारण प्रणाली देखील के विकसित केली जात आहे जी पेन्शनधारकांच्या समस्यांचे त्वरित निवारण सुनिश्चित करेल सुरक्षा आणि गोपनीयता डिजिटल प्रणालीमध्ये सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले आहे सिस्टममध्ये सुरक्षित लॉगिंग प्रक्रिया डेटा एनक्रिप्शन आणि नियमित बॅकअपसह सुरक्षा वैशिष्ट्यांचे अनेक स्तर आहेत पेन्शनधारकांची वैयक्तिक माहिती सुरक्षित राहावी यासाठी सायबर सुरक्षा प्रोटोकॉलचे काटेकोरपणे पालन केले आहे पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या मध्ये नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद